करा. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील एकवीस सुटला. एकवीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला. कोण होतं एकवीस मध्ये सेमीसाठी पात्र. अतिशय सुंदर आणि लढत झाली.
सुंदर, अतिशय सुंदर.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. लढतीचा निकाल गेला पंचांकडं.
गौरव पवार, गौरव पवार स्टेज पशी या.
जांभरे निकाल येणारे लक्ष द्या.
गौरव पवार स- आपले सहकारी स्टेज पशी वाट बघतायत, स्टेज पशी या गौरव पवार. गाड्या सोडून येणार आहे बाहेरून या, गाड्या सोडून येणार आहे बाहेरून या.
आ वेळूकर, आपली या ठिकाणी पिकअप ज्या ठिकाणी लावलेली आहे ती पिकअप परदेशी आपण काढून घ्यायची आहे. वेळूकर, वेळूकर आपण पिकअप कुठं लावलेली आहे पिकअप काढून घ्यायची आहे. आदत बच्चानं कडनं खंड लढाई,
गाडी क्रमांक एकवीस चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरतून धावलेली गाडी कुमारी दुर्वा अक्षय सेठ मत्रे, राणा रणवीर ग्रुप लवळे मुळशी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती असणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. लवळेकरांची सुंदर गाडी आणली. पांढऱ्यावर भुगावकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. कडनं या ठिकाणी आदत बच्चा पळत होता. डोळ्याचं पारणं फिटणारा या ठिकाणी गट पाहायला मिळाला. गट क्रमांक एकवीस मध्ये आणि गट.